नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे हिवाळ्यातील अत्यंत महत्त्वाचे आणि पौष्टिक मेथीचे लाडू. हे लाडू सांधेदुखी, कंबरदुखी आणि वात यावर रामबाण उपाय आहेत. पण अनेकदा हे लाडू कडू लागतात, ज्यामुळे लहान मुले आणि मोठी माणसंसुद्धा खाण्यास नकार देतात. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास टिप्स दिल्या आहेत ज्यामुळे तुमचे हे मेथीचे लाडू अजिबात कडू होणार नाहीत, उलट ते खूप खुसखुशीत आणि चविष्ट होतील. चला तर मग वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे लाडू हे आपण बनवूया. अगोदर आपण मेथी घेऊया. मेथी पन्नास ग्रॅम घेतली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही फक्त मंद आचेवर आपल्याला गरम करून घ्यायची आहे. जास्त मोठ्या आचेवर भाजली तर करपट होईल आणि अजूनच लाडू आपले कडू होतील, म्हणून फक्त मंद आचेवर थोडीशी गरम करून घेऊया आपण. थंड करून मग याची छान अशी पावडर करून घेऊया. दरदरीत अशी पावडर तयार झाली आहे. तर आता ही पावडर आपण एका भांड्यात रात्रभर तुपात अशी भिजवू घालूया. तर ही पावडर पाहू शकता तुम्ही, छान दरदरीत अशी झाली आहे, जास्त बारीक पण नाही झाली. आणि याच्यात चार ते पाच चमचे तूप टाकायचं आहे आपल्याला आणि ही छान मिक्स करून रात्रभरसाठी किंवा आपल्याला चार ते पाच तास वेळ असेल तेव्हा ही भिजू घालून ठेवूया. म्हणजे काय होईल, मेथीचा कडवटपणा लाडूमध्ये उतरणार नाही. तर ह्या पद्धतीने नक्कीच तुम्ही पाहू शकता. इथं आता अडीचशे एम एलचा कप आहे, सुकं खोबरं घेतलं आहे मी, दीडशे ग्रॅम घेतलं आहे सुकं खोबरं. तर मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे सोनेरी रंग येईपर्यंत. अशा पद्धतीने आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपण खोबरं थोडंसं जास्त टाकलं तरीही चालेल. तर इथं मी दीडशे ग्रॅम असं सुकं खोबरं घेतलं आहे, मंद आचेवर भाजून घेत आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त क्वांटिटी ठेवू शकता आणि जास्त करायचे असेल तर क्वांटिटी वाढवू शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला मंद आचेवर छान असं खोबरं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं सोनेरी रंग येईपर्यंत. सोनेरी रंग आला आहे आपल्या ह्या खोबऱ्याला. मंद आचेवरच आपण हे खोबरे छान असं भाजून घेतलं आहे खरपूस. मंद आचेवर, एकदम लहान आचेवर हे खोबरं भाजून घेतलं आहे. म्हणजे कसं सोनेरी रंग येईपर्यंत गरम होऊन हे खोबरं छान असं चुरलं जातं, हाताने चुरलं तरी. अशा पद्धतीने आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर एका भांड्यात काढून ठेवूया आपण, म्हणजे थंड होतंय तोपर्यंत हे खोबरंसुद्धा. मग आता आपण ह्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आहे मी.
तर ही खारीक घेतली आहे, तुम्ही पन्नास ग्रॅमसुद्धा घेऊ शकता, पण शंभर ग्रॅम अशी खारीक घेतली आहे आणि कपने म्हणाल किंवा वाटीने अर्धी वाटी अशी खारीक घेतली आहे मी. बिया आणि देठ मागचं काढून टाकलं आहे. तर भाजून साईडला थंड व्हायला खारीक ठेवली आहे. आता थोडंसं तूप टाकून यामध्ये आपण अळीवच्या बिया टाकल्या आहेत. हे अळीव खूप फायदेशीर आहे आरोग्यासाठी थंडीच्या दिवसात. आता हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि अळीवसुद्धा पन्नास ग्रॅमच घेतलं आहे मी. तर अजून एक चमचा टाकूया आपण कढईमध्ये आणि जवस घेऊया. जवस घेतले आहेत मी. कढईत अर्धा चमचा तूप टाकून मंद आचेवर हे जवस आपण तीन ते चार मिनटं जवस फुलेपर्यंत तडतडेपर्यंत भाजून घेतले आहेत. जवससुद्धा पन्नास ग्रॅम असे आहेत. तर भोपळ्याच्या बिया आहेत, आपल्याला काही कमी जास्त घेतल्या तरीही चालतात. ह्या भोपळ्याच्या बिया मी शंभर ग्रॅम घेतल्या आहेत आणि छान भाजून घ्यायच्या आहेत, टम्म फुलेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत ह्या भोपळ्याच्या बिया. तुम्ही बघू शकता छान भाजल्या आहेत. तर ह्यासुद्धा आपण एका ताटामध्ये काढून ठेवूया. आता इथं दोन मोठे चमचे मी खसखस घेतली आहे. खसखससुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आपण ही खसखससुद्धा मंद आचेवर भाजून घेतली आहे, साईडला काढून ठेवले आहे. एक चमचा तूप टाकलं आहे. अगोदर आपण बदाम चांगलं फुलेपर्यंत भाजून घेऊया. तर बदाम छान भाजतायत, मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. छान असे बदाम भाजत आले की यामध्ये आपण बाकीचे ड्रायफ्रूट्स टाकूया. तर पन्नास ग्रॅम पिस्ता घेतले आहेत मी आणि शंभर ग्रॅम बदाम घेतले आहेत आणि थोडेसे शिल्लक होते घरात ते मी अक्रोड घेतले आहेत, तीस ग्रॅम असतील आणि काजू घेतले आहेत पन्नास ग्रॅम. आपण आपल्या क्वांटिटीनुसार घेऊ शकतो. सुकामेवा आपण भाजून साईडला ठेवला आहे. तर आता यामध्ये अर्धा कप असं तूप टाकलं आहे. तूप छान गरम करून मगच त्यात आपल्याला डिंक टाकून घ्यायचा आहे. थोडा थोडा डिंक टाकून छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा, म्हणजे डिंक हलका होतो आणि दाताखाली चिकट किंवा चिवट लागत नाही. आपण डिंकसुद्धा शंभर ग्रॅम असा घेतला आहे आणि कपाने म्हटलं तर एक कप असा घेतला आहे. तर हा डिंक छान फुलेपर्यंत आपण तळून घेतला आहे. तर अजून आपण यामध्ये आता थोडा थोडा करून डिंक अशा पद्धतीने तळून घ्यायचा आहे. तर छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. मध्यम ते बारीक आचेवरच करून घ्यायचं आहे. जास्त करून लहान आचेवरच आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे आणि तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे चिकट किंवा चिवट लागत नाही. तर आता अजून कढईत सेम कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकलं आहे एक चमचाभर आणि त्यात मनुके टाकले आहेत. मनुके टाकले आहेत मी पाव कप असे पन्नास ग्रॅम आणि ते फुलेपर्यंत छान तळून घेतले आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने मनुके फुलले की आपण काढून घेऊया. सेम त्याच कढईमध्ये मखाणे टाकूया आपण. मखाणेसुद्धा मी दीडशे ग्रॅम असे घेतले आहेत. तर मखाणेसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये गव्हाचं पीठ किंवा नाचणीचं पीठ वगैरे वापरलं नाही मी, म्हणून मखाणे छान असं फुलेपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखाणे थंड व्हायला साईडला ठेवूया, म्हणजे कुरकुरीत होतात चांगले अजूनच. तर आता आपण बिया सगळ्या भरडून घेऊया, म्हणजे खसखस, बदाम, जवस आणि अळीव हे सगळं आपण एका मिक्सरच्या भांडीत टाकले आहे आणि त्यामध्ये खोबरं टाकूया आणि हळूहळू म्हणजे पल्स मोडवर आपण हे दरदरीत असं जाडसर असं भरडून घेतलं आहे. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपण राहिलेले शिल्लक खोबरेसुद्धा त्यातच बारीक करून घेणार आहोत. तर बारीक आपण खोबरंसुद्धा जाडसर असंच करून घेतलं आहे, जास्त बारीक नाही केलं, पल्स मोडवरच फिरवून घेतलं आहे. तर हे बिया आणि खोबरं भरडून झालं आहे. तर इथं सुकामेवा आपण आता जाडसर असा भरडून घेऊया मिक्सरच्या भांड्यात टाकून. तर त्यामध्ये डिंकसुद्धा टाकूया. सुकामेवा आणि डिंक भांड्यात बसेल एवढा मी पल्स मोडवर जाडसर असा भरडून घेतला आहे आणि आता हा परातीमध्ये टाकूया. आपण एक मोठी परात घेतली आहे यासाठी. तर यामध्ये राहिलेला डिंक आणि मनुके आपण टाकले आहेत. मनुके जर बारीक केले तर लाडवामध्ये मेथीचा कडवटपणा राहत नाही, म्हणून मी ह्या पद्धतीने केलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आपण खारीक तुपामध्ये भाजलेली ठेवली आहे, ही सुद्धा छान बारीक पावडर झाली आहे. तुपामध्ये मंद आचेवर आपण खारीक भाजून घेतले आहे, थंड करून पावडर करून घेतले आहे आणि खारीक पावडरसुद्धा खूप पौष्टिक असते. तर आता आपण मखाणेसुद्धा बारीक करून घेतले आहेत. मखाण्याची मात्र मखाण्याची मात्र मी बारीक शक्य होईल तेवढी पावडर करून घेतली आहे आणि ह्या सगळ्या साहित्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता छान असं आपलं सगळं बारीक झालं आहे आणि सगळ्यात शेवटी मखाना बारीक केल्यामुळे आपलं भांडंसुद्धा तुपकट राहिलेलं नाही. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही एका पाठोपाठ एक असं भरडून घेऊ शकता. आणि इथं विलायची पावडर आणि सुंठ पावडर टाकली आहे. तर थोडीशी जायफळसुद्धा टाकूया. थंडीचे दिवस आहेत तर सुंठ पावडर नक्कीच वापरा आणि विलायची पावडर फ्लेवरसाठी सुद्धा चांगली आहे आणि जायफळसुद्धा चांगलं आहे, तर नक्कीच वा वापरून पहा तुम्ही आणि टेस्टसुद्धा छान येते लाडवाची. तर सगळं हे मिक्स करून घेऊया आपण, विलायची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ. आणि ह्यात ज्या गुठळ्या आहेत त्यासुद्धा आपण हाताने मोडून घेऊ, म्हणजे नंतर लाडू वळताना गूळ आपण वितळून टाकणार आहोत, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. सगळं छान एकजीव झालं आहे. तर आपण हे मोजून घेऊया किती वाट्या भरतात ते, आणि जेवढ्या वाट्या भरतील त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर एक वाटी घेत एक वाटी झाली आहे, दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, तर हे चौथी वाटी, पाच वाट्या एवढं हे मिश्रण भरत भरत आहे. तर त्याच्या निम्मा आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर एका कढईमध्ये आपण एक चमचा असं तूप टाकून गूळ अडीच वाट्या घेणार आहोत, कारण पाच वाट्या असं हे आपलं मिश्रण भरलं आहे. तर ह्यामध्ये आता गूळ टाकूया. तूप वितळून झालं आहे तर गूळ टाकूया. तर अडीच वाट्या असं गूळ टाकलं आहे, जास्त गच्च भरलं नाही, दाबून भरलेलं नाही आहे हे. हलक्या हाताने वाटीत हा गूळ भरला आहे, जास्त दाबून भरलेला नाही. आणि खिसून किंवा चाकूने छान पातळ असा आपल्याला गूळ हा कापून घ्यायचा आहे, म्हणजे लगेचच वितळला जातो. गरम मंद आचेवरच आपल्याला हे प्रोसेससुद्धा करायची आहे. तर जास्त आपल्याला गुळाचा पाक वगैरे करून घ्यायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. म्हणूनच चाकूने आपण जर कट करून घेतला गूळ तर लगेच वितळला जातो, आणि जर फो आपण फोडला आणि त्या गाठ्या जर असतील तर तो गूळ पुढं जातो किंवा पाक होतो त्याचा, जास्त हे मऊसर लाडू होत नाहीत, कडक होतात आपले. तर यामध्ये ह्या स्टेजला तुम्ही तुपात भिजवलेली मेथीची पावडरसुद्धा टाकू शकता, म्हणजे अजिबात कडू लागत नाहीत मेथीचे लाडू. तर ह्या स्टेजला आपण मेथीची जी भिजवलेली आहे ती टाकायची विसरली आहे मी, तर तुम्ही नक्कीच ह्या स्टेजला टाकून घेऊ शकता. तर आपला हा गूळ वितळून झाला आहे आणि मिश्रणात आपण हा गूळ टाकून घेऊया लगेचच. छान असा गूळ लगेचच मिक्स होतो, अशा पद्धतीने टाकून घेऊया आणि गूळ छान मिक्स करून घेऊया आपण. अगोदर चमच्यानेच मिक्स करून घ्यायचा आहे, नंतर थोडासा कोमट झाल्यानंतर हाताने आपण मिक्स करून घेऊया, कारण हाताला चटके बसतात, गूळ थोडा जास्त गरम झालेला असतो वितळताना. तर आता हाताने आपण हे मिश्रण सगळं एकजीव करून घेऊया अशा पद्धतीने, म्हणजे गाठी राहणार नाहीत, गुठळ्या राहणार नाहीत आणि लाडू लगेच वळले जातात. आणि हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजेच लगेचच वळले जातात. तर ह्या पद्धतीने छान असे हे लाडू बनतात, खुसखुशीत स्वादिष्ट असे लागतात. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने लाडू बनवून पहा. आपण मेथीची पावडर जी तुपात भिजवली आहे ती या मिश्रणात टाकून घेत आहे. ज्यावेळेस गूळ वितळतो त्यावेळेस सुद्धा टाकल्यावर अजिबात कडू हे मेथीचे लाडू होत नाहीत आणि आत्ता जरी टाकले तरी काही फरक पडत नाही, कारण मेथीचे लाडू थोडेसे अगदी थोडेसे तरी कडू लागतातच आणि हे कडू लागणं म्हणजे मेथीचे लाडूचे थोडं तरी आपल्या आरोग्याला फायदेशीर असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही मेथीची पावडर तुपामध्ये मिक्स केलेली मी ती ह्या स्टेजला टाकली आहे, तुम्ही सुद्धा टाकू शकता. आणि हे कोमट असतानाच मिश्रण आपण लाडू वळून घेत आहोत आणि सजावटीसाठी याला आपण पिस्तासुद्धा लावून घेतला आहे, मनुकेसुद्धा लावून घेऊ शकता तुम्ही ह्या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने मी लाडू कोमट असतानाच पटपट वळवून घेतले आहेत. तर नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने लाडू बनवू शकता. आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटद्वारे सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि savita's kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे लाडू खूपच स्वादिष्ट आणि आरोग्यदायी आहेत, नक्कीच तुम्ही बनवून पहा. हिवाळ्यात एक लाडू हा दररोज खाल्ला तर तुमची प्रतिकारशक्ती नक्कीच वाढेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.